हॅलो नमस्कार. तर चला तुमच्यासोबत आज मस्त अशी मी रेसिपी शेअर करत आहे आणि ही हॉटेलपेक्षाही मस्त लागते बघा घरातच, आणि एकदम इझी सिम्पल आहे, एकदम झटपट पण बनते, काय वेळ लागत नाही. तर मी आता सर्वात पहिला शिमला मिर्च आणि कांदे असे लांब लांब मध्ये कट करून घेतलेले आहेत आणि त्याचे काप वेगवेगळे करून घेतलेले आहेत बघा, आणि कसे कापायचे ते पण मी तुम्हाला दाखवलेले आहेत. तर आता मी शिमला मिर्च वगैरे कापून घेत आहे पटकन असे. आणि त्यानंतर ना आपल्याला आता ग्रेव्ही करायची, तर ग्रेव्हीमध्ये तीन मी ह्याच्यात हे टाकलेले आहेत काजू, त्याचबरोबर मिरची आणि टोमॅटो तीन टाकायचे आहेत आपल्याला, आणि थोडेसे कांदे, एक अर्धा एक मीडियम साईजचा कांदा टाकायचा आपल्याला, आणि लसूण अद्रक. तर हे आपल्याला मस्त अशी ग्रेव्ही करून घ्यायची त्याची. आणि त्यानंतर ना आता एक दही घ्यायची, द दही चार चमच घ्यायची आपल्याला, आणि त्यात आपल्याला हळद पावडर, लाल मिरची पावडर, धना पावडर हे सर्व टाकून आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. छान अशी ग्रेव्ही करून घ्यायची आहे. तर आता कढाईमध्ये तेल ठेवून घ्यायचं आहे आणि तेल थोडं गरम झाले की आपल्याला कांदा आणि शिमला मिर्च टाकून घ्यायचं आहे. त्याला थोडंसं फक्त फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तर थोडं फ्राय झालं की त्याला आपण काढून घ्यायचं, थोडं नरम वाटले की आपल्याला त्यावेळेस काढून घ्यायचे. तर आता फोडणीसाठी मी टाकलेले जिरे, तेजपत्ता आणि आपलं जी ग्रेव्ही केलेली आहे ना आपण मिक्सरमध्ये ती आपल्याला त्यात टाकून घ्यायची आणि मस्त अशी भाजून घ्यायची बघा. जेवढे आपण ग्रेव्हीला छान भाजू ना तेवढं भाजीला मस्त असं टेस्ट येतं. तर आता मी सर्वात पहिला ते मस्त असं भाजून घेणार आहे. आता ग्रेव्ही भाजायला आपल्याला एक पाच ते सहा मिनटं लागतात बघा. फास्ट गॅसवरच मी पटकन अशी भाजलेली. आणि नंतर ना त्यात आपल्या मिक्सरला धुवून ना मी त्यात पाणी वतलं आणि त्याला परत मिक्स करून ना झाकून ठेवायचं थोडा वेळ, थोडं वाफेने पण ते शिजतं व्यवस्थित. तर आता मी त्याला झाकून देते आणि मीडियम गॅस थोडा करून मग त्याला शिजून घेतले. बघू शकता तेल सुटलेलं आहे आणि जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला भाजत राहायचं आहे मसाला. आता ते भाजून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायची आता ते दहीची पेस्ट. तर दहीची पेस्टसुद्धा आपल्याला खूप मस्त अशी भाजून घ्यायची आणि दही टाकताना ना कधी पण गॅस स्लो करायचा, नाहीतर दही फाटू शकते. आणि ज्यावेळेस आपण दही गॅस फास्ट करू त्यावेळेस कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचे भाजी ग्रेव्ही, नाहीतर मग ते फाटू शकते बघा. तर आता मी पटकन अशी दही पण मस्त अशी भाजून घेत आहे <clears throat> gravy. तर झालं आता दहीमध्ये, दहीच्या वाटीमध्ये पण मी थोडं पाणी टाकून ते मिक्स केलेलं आणि झाकून ठेवलेलं बघा. तर बघू शकता मस्त असं आपलं तर तेल सुटलेलं मसाल्याला, तेल सुटूस तर आपल्याला भाजायचं आहे. त्यानंतर ना मी घरातच थोडंसं पनीर बनवलेलं, ते पनीर टाकलं, त्याचबरोबर आपले कांदा शिमला मिर्च वगैरे पण टाकलं आणि तेच व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं ग्रेव्हीसोबत. आणि त्यानंतर ना थोडं मीठ टाकायचं चवीनुसार.
तर भाजी एक नंबर लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि खायला तर इतकी मस्त लागते ना, बाहेरच्या हॉटेलपेक्षाही घरात छान बनते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप इझी आहे आणि पटकन बनते बघा. तर आता आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे त्या हिशोबाने आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी काय जास्त ग्रेव्ही केलेली नव्हती कारण की टिफिनला द्यायची होती मला, त्यामुळे तर मी मीडियमच ठेवलेली. त्यानंतर आपल्याला शेवटी कस्तुरी मेथी मस्तपैकी क्रश करून टाकायचे त्यात. तर आता ते टाकून झाल्यानंतर आपल्याला झाकून ठेवायचे. बस झाकून झालं, बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे बघा साईडनी आणि भाजी आपली रेडी आहे. तर मला वेळ खूप झालेला त्यामुळे त्याला मी टिफिन वगैरे भरून दिलेला. त्यानंतर थोडीशी भाजी राहिलेली, बघू शकता भाजी किती मस्त झालेली. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला.